रामकृष्ण हरी माऊली ज्ञानेश्वरी पारायण अध्याय 15वा भाग 65वा. आत्ता हृदय हे आपुले चौपाळुनिया भले वरी बैसुनिया पाऊले श्रीगुरूची. एके भावीचिया अंजुळी सदैद्रिय कुमंडुळी निया पुष्पांजुळी अर्धू देवा. अन्य देनुनिया अधूट जे तन्निष्ठ ते लागलिसे आबूट चंदनाचे. प्रेमाचेनिया भाग निवाळुनिया निपुणे लेऊनिया सुकुमारी पदे तिये घानी अवघी अव्यभिचारी चोखडी तये घालू जोडी आगुनिया आनंद मोळी बहन सात्विकाचे कुमळ ते उमलते अष्टदळ ठेवूनिया तेथे अहं हा धूप जाळू नाही जेथे ओवाळू रेसे पाटाळू निरंतर माझिया तनु आणि प्राण इया पाऊलिया लेऊ श्रीचरण. करू भोग मोक्ष निंबलोनिया पाया इये श्री गुरु चरण सेवा हो पात्र तया देवा. ते सकळ पाटू बोध ब्रह्माचिया विस्तारिनिया उन्मिकिया लोही उजरिया इये करी सुधासिंधू. पूर्णचंद्राचिया कोडी गोपे कुरोडी तैसे आणि गोडी अक्षराते. सूर्य अधिष्ठे प्राची जगा राणीव ते प्रकाशाची तैसे वाचा ज्ञानाची दिवाळी करी. नाद ब्रह्म कुज कैवल्याही सहजे ऐसे बोलू देखिजे नेने दैव. श्रवण सु मांडवी विश्वभोगी माधवी तैसे संनिस्त्रादी बरवी ठायी ते पवना जयाचे. नसेनिया मुरवडिले वाचा होय शब्दाचिया चमत्कारू. जे ज्ञानाचिया चोंजवे अज्ञाशिया ने नागवे हे गोचर फावे गोठी माझी. एक सौभाग्य वगळे वाचेलिया अंगी श्री गुरुपाद पद्मराग लोहे. का करी ते बहु बोलू काही आजिय ते अंगी ठायी आतेचिनिया नाही. ज्ञानदेव म्हणे जे ताणुनिया माया अपत्य माझिया गुरु एकलोक्य म्हणूनिया कृपा एक हो झाले येती. पहा ते बरोवरी आघवे मेघ चातकारी रिचिया का गोसावी तैसे केले. म्हणूनिया रिकामे तोंडे करू गेले बळ ते गाती ऐसे गोड अतुले. ते अपष्ट अपत्य वाळूचिया रत्ने परती जळू आयुष्य ते मरिती लोभू करी. आधनिया घालतिया हरळ होती अमृताचे तांदूळ तरी बाकुनिया रोखे वेळ श्री गुरु जगन्नाथू. तयाचिया श्रीगुरु करीती जे कारू ते होऊनी ठोके संसारू. मोक्षमय आगहू पाहा श्रीनारायणी. तया पांडवांचे उणे केचिये जे पुराणे विश्ववेद्य. तैसे श्रीगुरुवृत्तीचिया. ज्ञानपण हे माझे आणिक वाजे ज्ञानाचिया. परी ते असो आता प्रेम सुळसुळीत बोलता. गुरुगैवर वर्णिता विस्मय असे. आता तेणेचिया पासना तुम्ही संतांचिया मी पाया. ओळोगेय अभिप्राया श्रीगतीचिया. तरी तोची प्रशस्ती 14व्या अध्यायाच्या अंती निर्गायो अल्पती ऐसे केले जे ज्ञान जयाचे होते. जैसे शतमख संपत्ती स्वर्गीची आकाशांती. जन्मो जन्मोजन्मीचे ब्रह्मकर्म करी तोची ब्रह्मा आणू ते. नाना सूर्याचा प्रकाशू लाहे जीवे डोळसू. तेविया चौरसू मोक्षाचा तो. तरी तया ज्ञानालागी योगिता अंगी. ते पाहता जगी देखिले एकू. पाताळाचिया निघाले दाविले करी अंजन. परी ओहासावे लोचन काळाचिया. तैसे मोक्ष देईल ज्ञान तेथे करीन नाही आन. तेचिया थोर ऐसे मन शुद्ध होवावे. तरिया विरक्त काही ज्ञानाशी तगणेचिया नाही. विचारुनिया ठायी ठेविलिया आता विरुक्त कवन. परी ते येऊन मनाते वीर श्रीहरी देखिते असे. जे विषये राधिले सरसयो जेवचिया ठावी होय तैसे ताटचिया सोडुनिया जया. जया परी तैसे संसार तया समस्त जाणीव जे अनित्याचा. तैसा दंडविता पाडी लागे आता अवितव्य ते कैसे. वृक्षा करी मिशिया सांगिजेलिया असे विश्वे पंचदशी. उपजडिले कवनीतिया झाड येई मोहन कोठे. ते वेग ते सुखे नोहे आता एक परी. सुखारूपेचिया सुकरी सरितासिया संसारया. करुनिया संसार वावो स्वरूपी अहं ते ठावो. वया अध्याय 15वा हा. आता होई आधवे ग्रंथ चांगवे उपलविजे जीवे आकजिने. तरी महानंद जो पूर्ण पौर्णिमाचंद्र ते द्वारकेचा नरेंद्र ऐसे म्हणे. जे पंडुकुमार ते स्वरूपाचिया घरा करीतसे अवारा भासू तो. तो हा गा गजबंडरू नोहे ते संसारू. तो आणि महातरू थांबला असे. परी ते रुखशाखिया ह्या मुळे वरी शाखा. तैसे नोहे म्हणोनिया लेखा नेईची कवना. आग का कुऱ्हाडी तोही रिगावा जरी बुडी ते तो का.
तेवढी वरीची वाढी ते तुटलिया मुळापाशी. ते शंखाशिया पैर तैसे गाठी कायशी हे सोपे नव्हे. अर्जुना ते कवती सांगता ते अलौकिकी. हे वाढ आघोती मुख रुखा यया ते भानू उंची नेये ते का रश्मी जा. संसार ते कवना रुखे झाड तैसे आणिक आथी नाथी हृदया असे येणे एक. कल्पतीचिया उदेक व्यामू जैसा का रवीचा अस्तमाने आधी रेनिया कोदे रजनी तैसा मांडला तैसे. तया फळ ते चुंबिता फुल तुरुचिता ते काही पंडुसुता ते रुखीच्या हे ऊर्ध्व परी उन्मूळा नोहे येणे हा लोहे. शाखुंडोया गा आणिक ऊर्ध्व मूळ ऐसा निगेदिलिया कर असे. परी आधीही मुळे येया प्रबळ चोमुखे पिंपळा का डाव हे परम बियामाजी डहाळाचिया असती. धनंजया संसारुतू तया आधी नात खाद्यती तरी ऊर्ध्वहीकडे शंखाचिया मंदिरे दिसतशी सासिनिलय झाले गगनाचिया ते वेलिये का वारा रुखचिनिया आहे गा अवस्थेत्रये उदयाल असे. हा एकू विश्वाकारा विटुकुया उदाल जेणे रुख ऊर्ध्वमुळे. आता ऊर्ध्व का कवन तेथे मूळ ते के लक्षण मुखपणे शाखा कैसिया अथवा द्रुमा यया जिया मुळिया तेणे कोण कैसिया ऊर्ध्व शाखा. अश्वत्थु याऐसे प्रसिद्धी कायशी आत्मविलासी कैसा आघवेचिया बरवे तुझिया प्रतीती फावे. सांगो साविलिया विनवशिया गा परी एक गा सौभाग्य असे तुजविया जागो कानाचिया करी हे सर्वांगो हेचिया आथी लिया. ऐसे प्रेमरसे सुरफुले बोलिले ते यादववर्या तव. अर्जुनका रे मृत्यू जाले देव निरुपती ते थेकुनिया श्रोतेपण फाकविले जैसे आकाश सवे पसरिले दाही दिशे. श्रीकृष्ण सागरा हे अगस्त्याचिया दुसरा म्हणोनिया घाटू पाहे एकसरा अवघाचिया. ऐसे सोये सांडुनिया राबविली आवडी अर्जुना देवे देखिले ते झालिया सुखू केले ते तया.
म्हणे धनंजया. ऊर्ध्वगा तरुपा यया तेथे रुखाचिया का ऊर्ध्वत्वा गमे. एरवी माध्य वर अध थे नाही जेथे शब्द याती एकवद. जया ठायी ते नाही कीजिया हे असोभ्य मकरंदु. तो अगाध थिला आनंदु सुरुजतेले विण. जया ते अपरोतिया जया जे पुढे मागोसिया. दिसतेविणिया उद्दिष्ट ते उपाधीचा दुसरा. घालिता उपरसा संसार होय जयाचा. ज्ञान ज्ञेयाविहाने नसू जे ज्ञान सुखा भरले गगन गाळीव जे. जे कार्य कारण जया दुजे ना एकपण आपायाचिया ते जाण आपचिया. ऐसे वस्तूचे साचे ते ऊर्ध्वगा यया तरू ते. तेथे आर मुळाचिया ऐसे असे तरी माय ऐसे ख्याती. नसतीचिया आथी का ओझेचिया संतती. वाणने जैसे तैसे संत असंत होय. जे विचारतिया नाम ते पाहे लाहे ऐसिया परीची. अनादि म्हणती जे नाना तत्वाचिया मादुस. जे आ जग भ्राचे आकाशु जे आकाश र जातिया दुस. घडी केले जे अद्भुतमिया बीजिका ते प्रपंचिया चित्रभूमिका. विचरितिया अज्ञदीप सांचली जे. जे माया वास्तूच्या ठायी जे जैसे नाही वस्तू प्रभाती पाहे. प्रगट होय जेव्हा आपणया आली. करी आपे जीवे मुग्ध ते काजळी आणि मंद प्रभा दीपे. स्वप्नी प्रियापुढे तरुणांगी निदिलिया चेविनिया वेगी. आलिया आलिगी सखामु करी तैसे रूपी जाहली माया. रूप नेणे धनंजया तेणे रुखा यया मूळ पाहिले. वस्तू आपुला अबाधु तो ऊर्ध्व वाठु जे कंदु. वेदांती हाची प्रसिद्धी. बीज भाऊ धन अज्ञान क्षुतु प्राप्त ते बीज कुमार भाऊ. म्हणूनिया स्वप्न हन जागृती ते फळ भाऊ तियाचा. ऐसिया वेदांती निरूपणा भाष्य प्रतीती. परी ते असा प्रसूती मूळ. जे ऊर्ध्व आत्मा निर्मळे अर्धोर्ध सुतुचिया मुळे. बळिया बांधुनिया आळे माया योगीचिया. मग आधीधी होतर उठती तैसे अपरे तैसे चोपासी घेऊन आगरे खुळावती. ऐसे भगवंतु मारुचिया मूळ ते ऊर्ध्वी कर बळ.
बळेचिया अधिदैवे. तेथे चिदत्व पाहिजे महत्त्व. ते पान वाहलते धुली ऐसे निघे मग सत्व रज न. त्रिविध अहंकारू जो एकु तिवान अधोमुख डरू. ते बुद्धीचा घेऊनि आगारी भेदाचिया वृद्धि करी. मनाचिया डाळ धरी साजेपण. ऐसा मुळाचिया गाढकी अल्परस कोबाळके. चित्त चतुष्ट डहाळिके कोभजते. आकाश वायु घोतक आप पृथ्वी हे पांच फूक. महाभूतांचिया निख सरळे होते. तैसेया श्रोत्रादि तन्मात्रे. तेथे अंग गर्भपत्रे लहू लोळतिया विचित्रे उमळतिया गा. जेथे शब्दा वरी पडी श्रोत्रा वाडी दिव्य डी. होती करिती काडी आकाश अंगत्वाचिया वेल पल्ल. स्पर्शाकुरी घेत धाव येथिया पडे अभिभव विकाराचिया. पाठी रूपपत्र पेलविले लांब ते कांडे घाली ते वेळ व्यामोहा भले. पहाळी जया आणि रसाचे अंगवेसे वाढता वेग बहुशे. जिवे आतीचिया निघली बेची तैसे कौभोलिया गंधे वाघाचिया डिरे. वधू बोधे तेथु तुळे ते स्वानंदे प्रलोभाचिया. एव महदंबे मने महाभूतसमृद्धि. तैसे संसाराचिया आघवी शासन जे. किंबहुना इये ओठे अंगी न अधिक फाटे. परी शिंपाचिया उमटे रूपे जीवे. का समुद्राचे न पैसारे ते तरंगत असारे. तैसे ब्रह्माचिया डोहे वृक्षाकरे ज्ञान न मूळ. आत्ता याचा विस्तारू हाची तया पैसारू. तैसे आपणिया स्वप्नी पिरवू एका. परी हे असो एक ऐसे कावरे झाडे उमसे. येया महादू आवरसे अधोशाखा. आणि अश्वत्थु एक ययाते म्हणतिया जावे तेहे. परिसिया ते येथे सांगिजेले परी श्व म्हणे उखा. तोवरी एक शिखा नाही निर्वातिया यया रुखा. प्रपंचस्वरूप. जैसे न लोटता क्षणू मेघ होय नाना वर्णू. ते विजू संपूर्ण विषय भरशी. ते कायपता पद्मदळा भरिलिया ते नाही जळा. का चित्त जैसे व्याकुळा मानुसाचिया. तैसे ययाचिया स्थिती नाचता या क्षणप्रती. म्हणूनिया ययाते म्हणती अश्वत्थु या. अश्वत्थु ये नावे पिंपळू म्हणती स्वभावे. परी ते अभि.